तर विद्यार्थ्यांना एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई व कल्याण डोंबिवली महानगरपालिका स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच या दोन्हीही भरतीसाठी अतिशय स्पेशल असलेले आपण 560 पेजेसचे PDF तयार केलेले आहे. या PDFमध्ये माहितीचा अधिकार अधिनियम 2005 संपूर्ण मिळणार आहे. अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल, PDFच्या बाहेरचा येणारच नाही आणि हा अधिनियम या दोन्हीही भरतीच्या मॅक्झिमम पोस्टच्या सिलेबसमध्ये आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 मधील महत्त्वाची कलमे, इतिहासमधील A to Z समाजसुधारक असतील, MCQ in detail, एवढ्या डिटेलमध्ये कुठेच मिळणार नाही, 100% खात्री आहे. तसेच विज्ञानवरील 500 आपल्याला MCQ मिळणार आहेत, भूगोलवरील MCQ मिळणार आहेत, अर्थशास्त्र असो, जनगणना 2011 असो, राज्यपाल, राष्ट्रपती, पंतप्रधान, या ठिकाणी मुख्यमंत्री, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय सर्वांवरील MCQ मिळणार आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी सर्वांनी या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप नक्कीच करायचं आहे. त्यांना PDF ही जे आहे व्हॉट्सअपवर मेसेज केल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनो 250चे जे आहे पेमेंट केल्याच्या नंतर तुम्हाला लगेच दिली जाईल तुमच्या ईमेलवर. चला सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक लाईक आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब पण लगेच करून घ्यायचं आहे. चला, नवी मुंबई व KDMC म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एकूण किती निवडणूक वार्डांचा समावेश आहे ते पहिल्या प्रश्नात आपल्याला विचारलेलं आहे. निवडणूक वार्ड तर 100, 140, 111, 107, 125 किंवा 50 किंवा खालचा एक पर्याय आहे. तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडणूक वार्डांची संख्या किती आहे? 111 आहे. तसेच 107 वार्डांची संख्या विद्यार्थ्यांनो या ठिकाणी KDMC म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये असलेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे आपल्या समोर विद्यार्थ्यांना दुसऱ्या क्रमांकाचा. तर प्रश्नात विचारलेलं की राज्यघटनेतील कलम 144 पुढीलपैकी कशाशी संबंधित आहे? कलमाला लक्षात घ्यायचं फक्त 144वी कलम विचारलेली आहे. शिक्षण कायदा, संचारबंदी कायदा, धार्मिक कायदा किंवा वरीलपैकी नाही. तर संचारबंदी कायद्याशी संबंधित जे आहे या ठिकाणी कलम 144 असलेली विद्यार्थ्यांना आपल्याला कळते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे तिसऱ्या क्रमांकाचा. सत्यमेव जयते हे ब्रीद वाक्य कोणत्या लिपीमध्ये आहे ते विचारलेलं आहे. आपल्याला सत्यमेव जयते हर जागी विद्यार्थ्यांना दिसते, पण हे कोणत्या लिपीमध्ये आहे माहीत असणं गरजेचे आहे. संस्कृत आहे का, देवनागरी, मराठी किंवा हिंदी? तर देवनागरी भाषेमध्ये सत्यमेव जयते हे ब्रीद वाक्य असलेले आपल्याला सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न पुढचा. चौथ्या प्रश्नात विचारलेलं की मुळा, मुठा, गोर, इंद्रायणी ह्या सर्व ज्या नद्या आहेत पुढीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या असलेल्या दिसतात? मुळा, मुठा, गोर, इंद्रायणी ह्या चार. भीमा नदी, वैनगंगा, सतलज किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1 भीमा नदीच्या मुळा, मुठा, गोर आणि या ठिकाणी इंद्रायणी ह्या सर्व उपनद्या आहेत.
प्रश्न पाचवा कव्हर करूया. यशवंत धरण महाराष्ट्रातील कोणत्या नदीवर आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. यशवंत धरण कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन्समध्ये आहेत गोदावरी, गंगा, बोर किंवा कोयना. बोर नदीवर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी यशवंत धरण स्थित असलेले आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा. प्रश्न सहावा, राजा रामण्णा अणुविद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते विचारलेलं आहे. कोणते? राजा रामण्णा. जालंधर, इंदोर, चेन्नई किंवा या ठिकाणी चंदीगड. तर ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्यासमोर दोन योग्य राहणार आहे. इंदोर येथे जे आहे राजा रामण्णा अणुविद्युत केंद्र स्थित असलेले लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न पुढचा. प्रश्न सातवा असा आहे की कोयना धरणाचे जलाशय कोणत्या नावाने ओळखले जाते ते आपल्याला सांगायचं आहे. कोयना धरणाचे जलाशय शरद सागर, नाथसागर, क्षीरसागर किंवा वरीलपैकी नाही. तर कोयना धरणाचे जलसागर जे आहे विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक 3 क्षीरसागर या नावाने ओळखले जाते हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी आठवा, ऑगस्ट क्रांती या नावाने पुढीलपैकी कोणत्या आंदोलनास ओळखतात ते सांगायचं. कोणत्या नावाने? ऑगस्ट क्रांती. सविनय कायदेभंग, राष्ट्रव्यापी आंदोलन, बारडोली सत्याग्रह किंवा वंगभंग चळवळ. ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजेच राष्ट्रव्यापी हे जे आंदोलन आहे ऑगस्ट क्रांती या नावाने ओळखले जात असते. प्रश्न नववा, आडाण हा कोणत्या जिल्ह्यातील सर्वोच्च जलसिंचन प्रकल्प आहे? कोणता? आडाण हा. तर हिंगोली, वाशिम, जालना किंवा पालघर. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. वाशिम जिल्ह्यातील सर्वोच्च जलसिंचन प्रकल्प आडाण हा असलेला कळतो. प्रश्न दहावा, 1821 मध्ये मलबार या ठिकाणी कोणत्या धर्माची सक्तीने दी आहे विद्यार्थ्यांनो का देण्यात आलेली होती? दीक्षा देण्यात आलेली होती 1821 मध्ये. तो कोणता धर्म आहे? मुस्लिम, हिंदू, बौद्ध किंवा ख्रिश्चन. तर 1821 मध्ये विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक 1 मुस्लिम धर्माची सक्तीने दीक्षा देण्यात आलेली लक्षात घ्यायची आहे. प्रश्न या ठिकाणी 11वा, कोणाकडून मांडण्यात आलेले लोकपाल विधेयक जे आहे सरकारी विधेयक म्हणून ओळखले जाते ते विचारलेलं आहे. तो कोणाकडून मांडलेला लोकपाल विधेयक असतो? पंतप्रधान, मंत्र्यांकडून, राज्यपाल किंवा राष्ट्रपती. तर मंत्र्यांकडून मांडलेले लोकपाल विधेयक जे आहे या ठिकाणी सरकारी विधेयक या नावाने ओळखले जात असताना दिसते. कव्हर करूया प्रश्न 12वा, वैदिक काळामध्ये जी झेलम नदी आहे त्या नदीला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जात असे? कोणत्या वैदिक काळामध्ये झेलम नदीला? सतलज, गंगा, गोदावरी किंवा विस्तता. ऑप्शन्स क्रमांक 4 विस्तता या नावाने झेलम नदीला कोणत्या वैदिक काळामध्ये ओळखले जात असे हे कळते.
प्रश्न 11वा कव्हर करूया. ब्लॅक कार्बन कोणत्या उद्योगातील या ठिकाणी विचारलेला आहे की प्रमुख कच्चा माल असतो? कोणते? ब्लॅक कार्बन हे रबर उद्योग, काच उद्योग, प्लास्टिक उद्योग किंवा वरीलपैकी नाही. रबर उद्योगातील प्रमुख कच्चा माल म्हणजेच विद्यार्थ्यांनो काय असतो? ब्लॅक कार्बन हा असताना कळतो. कव्हर करूया प्रश्न 12वा. नेहरू तारांगण पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे विचारलेलं. नेहरू तारांगण ठाणे, मुंबई, पुणे किंवा बेंगलोर. तर मुंबई या शहरामध्ये नेहरू तारांगण स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 13वा, खालीलपैकी कोणते एक गोड्या पाण्याचे सरोवर आहे ते आपल्याला सांगायचं आहे. दिलेल्या पर्यायापैकी विचारलेलं की गोड्या पाण्याचे स्पेशली सांबर, चिल्का, दाल किंवा या ठिकाणी लोणार. तर दल सरोवर जे आहे विद्यार्थ्यांनो एक गोड्या पाण्याचे असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी 14वा, तर कोणत्या वयोगटांना जे आहे राष्ट्रीय शौर्य पुरस्कार हा प्रदान केला जात असतो? तो वयोगट आपल्याला सांगायचा आहे. 6 ते 18, 7 ते 20, 8 ते 18 किंवा 9 ते 18. तर ऑप्शन्स क्रमांक 1, 6 कमीत कमी, जास्तीत जास्त 18 या वयोगटातील व्यक्तींना किंवा मुलांना आपण म्हणू शकतो राष्ट्रीय शौर्य पुरस्कार प्रदान केला जातो. प्रश्न या ठिकाणी 15वा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला इतर राज्याची सीमा स्पर्श करत नाही? पर्यायापैकी एक जिल्हा आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. कोल्हापूर आहे का, बीड, यवतमाळ किंवा गडचिरोली? तर बीड जिल्ह्याला जे आहे विद्यार्थ्यांनो इतर कोणत्याही राज्याची सीमा स्पर्श करत नसताना लक्षात येते. 16व्या प्रश्नात विचारलेलं 1936च्या काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते ते विचारलेले आहे. वर्ष लक्षात घ्या, 1936 आहे, अधिवेशन आहे राष्ट्रीय काँग्रेसचे. तर राजेंद्र प्रसाद, एनी बेझंट, महात्मा गांधी किंवा पंडित नेहरू. 1936च्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष पंडित नेहरू यांनी होते. प्रश्न कव्हर करूया 17वा, असहकार चळवळीला राष्ट्रीय काँग्रेसने कोणत्या अधिवेशनात मान्यता दिलेली होती? राष्ट्रीय काँग्रेसने असहकार चळवळीला मान्यता कोणत्या अधिवेशनात दिलेली होती? कोणत्या ठिकाणच्या? नागपूर, मुंबई, दिल्ली किंवा कोलकाता. तर नागपूर अधिवेशनामध्ये असहकार चळवळीला राष्ट्रीय काँग्रेसने मान्यता दिलेली होती हे आपल्याला सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 18व्या क्रमांकाचा. तर व्हॉइस ऑफ इंडिया हे वृत्तपत्र पुढीलपैकी कोणाचे आहे ते सांगायचं आहे. वृत्तपत्राचं नाव व्हॉइस ऑफ इंडिया आहे. पंडित नेहरू, दादाभाई नौरोजी, विनोबा भावे किंवा लोकमान्य टिळक. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2, दादाभाई नौरोजी यांचे जे आहे विद्यार्थ्यांनो व्हॉइस ऑफ इंडिया हे वृत्तपत्र असलेले दिसते.
तर कोणत्या पेशी फक्त वनस्पतीमध्येच आढळतात ते विचारलेले आहेत. ते कोणत्या पेशी आहेत? हरित लवके, पेशी भित्तिका, वरील दोन्ही किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3, 3 म्हणजे विद्यार्थ्यांनो पेशी भित्तिका, हरित लवके ह्या पेशी फक्त आणि फक्त वनस्पतीमध्येच आढळतात हे कळते. प्रश्न 20वा, रज्जीरप्पी धबधबा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? धबधब्याचं नाव लक्षात घ्या, रज्जीरप्पी विचारलेला आहे. तर ऑप्शन्समध्ये आहे जालना, सातारा, गडचिरोली किंवा गोंदिया. ऑप्शन्स क्रमांक 3 गडचिरोली या जिल्ह्यामध्ये रज्जीरप्पी हा धबधबा स्थित असलेला कळतो. प्रश्न या ठिकाणी 21वा, भारताच्या सुरक्षा व्यवस्थेच्या सर्वोच्च स्थानी किंवा सर्वोच्च पदी कोणता व्यक्ती असतो? ते कोणते पद आहे? कोणत्या सुरक्षा व्यवस्थेच्या सर्वोच्च पदी? मुख्यमंत्री, राष्ट्रपती, राज्यपाल किंवा पंतप्रधान. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. राष्ट्रपती हा व्यक्ती सर्वोच्च पदी असलेला या ठिकाणी सुरक्षा पदी असलेला कळतो. वल्लभभाई पटेल यांच्या जयंती आठवड्यामध्ये किंवा सप्ताहामध्ये विचारलेला आहे की कोणता सप्ताह साजरा केला जात असतो ते सांगायचं आहे. व्यक्ती आहे सरदार वल्लभभाई पटेल यांनी. विद्यार्थी सप्ताह, दक्षता सप्ताह, रोजगार नोकरी संदर्भ किंवा वरील सर्व. दक्षता सप्ताह जो आहे या ठिकाणी वल्लभभाई पटेल यांच्या जयंती आठवड्यामध्ये पाळला जात असतो हे आपल्याला कळते. प्रश्न 23वा विचारले की कोणते पीक अत्यंत अम्लारी धर्मी मृदेस सहनशील असते? ते पीक ओळखायचं आहे की कोणतं आहे आम्लारी धर्मी मृदेस सहनशील असलेले, एरंडी, भात, ओट किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. ओट, भात, एरंडी हे सर्व पिके जे आहे विद्यार्थ्यांनो अम्लारी धर्मी मृदेस अतिशय सहनशील असतात. ओट ही देखील विद्यार्थ्यांनो एक पीक आहे हे आपल्याला सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कवर करूया प्रश्न 24वा, मूळशंकर पुढीलपैकी कोणत्या व्यक्तींचे मूळ नाव आहे? कोणते मूळशंकर हे? तर या ठिकाणी स्वामी श्रद्धानंद, स्वामी सदानंद किंवा दयानंद सरस्वती. तर दयानंद सरस्वती यांचे मूळ नाव काय होते? तर मूळशंकर असे असलेले आपल्याला कळते. प्रश्न 25वा पाहूया. विधान परिषद रद्द करण्याचा जो अंतिम अधिकार आहे, अंतिम अधिकार विधानसभा रद्द करण्याचा तो कोणाकडे असतो? राज्य विधिमंडळ, संसद, राष्ट्रपती किंवा या ठिकाणी वरीलपैकी कोणाकडेही नाही. तर संसदेकडे जे आहे विधान परिषद रद्द करण्याचा जो अंतिम अधिकार आहे तो संविधानाने दिलेला लक्षात येतो. कवर करूया प्रश्न 26वा. राजस्थान राज्याचा लोकनृत्य प्रकार पुढीलपैकी कोणता आहे? राज्य लक्षात घ्या, फक्त राजस्थान हे आहे राज्य. गरबा, घुमर, दांडिया किंवा कथक. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 2 म्हणजेच घुमर हा नृत्य प्रकार जे आहे तो राजस्थान राज्याचा असलेला कळतो.
कव्हर करूया प्रश्न 27वा. मुसाफिर हे प्रसिद्ध आत्मचरित्र कोणत्या व्यक्तींचे आहे? आत्मचरित्राचं नाव मुसाफिर आहे. विलास पाटील, विष्णू शिरवाडकर, वसंतराव वर्तक किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो अच्युत गोडबोले. ऑप्शन्स क्रमांक 4 अच्युत गोडबोले यांचे मुसाफिर हे आत्मचरित्र आहे हे कळते. प्रश्न 28वा, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात येते? ते राज्य कोणते आहे ज्या राज्यामध्ये दार्जिलिंग थंड हवेचे ठिकाण येते? महाराष्ट्र, गुजरात, पश्चिम बंगाल किंवा तेलंगणा. तर ऑप्शन्स क्रमांक 3 पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण स्थित असलेले कळते. कव्हर करूया प्रश्न 29वा. तर भारतीय शिलालेखाचा सर्वात मोठा जो संग्रह आहे तो कोणता आहे? शिलालेखाचा संग्रह तर मुंबई, दिल्ली, नाशिक किंवा म्हैसूर येथील. तर म्हैसूर येथील विद्यार्थ्यांनो शिलालेखाचा सर्वात मोठा संग्रह आहे हे कळते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 30वा. तर विचारले की सत्तांतर हे पुस्तक पुढीलपैकी कोणाचे आहे? पुस्तकाचं नाव लक्षात घ्या, सत्तांतर हे पुस्तक आहे, बाकी सगळं इग्नोर करा. नरेंद्र दाभोळकर यांचे आहे का, इरावती कर्वे, शांता शेळके किंवा व्यंकटेश माडगुळकर? ऑप्शन क्रमांक 4 व्यंकटेश माडगुळकर यांचे सत्तांतर हे पुस्तक असलेले लक्षात येते. अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाची सूचना, पुन्हा एकदा रिमाइंडर, नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा KDMC Kalyan Dombivli महानगरपालिका असो, या दोन्ही भरतीसाठी 560 पेजेसची आपण PDF तयार केलेली आहे. या PDFमध्ये विद्यार्थ्यांनो माहितीचा अधिकार अधिनियम 2005 संपूर्ण मिळणार आहे. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 मधील महत्त्वाची कलमे मिळणार आहेत. A to Z समाजसुधारक जे की इतिहासमधील असतील इन डिटेलमध्ये आपल्याला MCQ मिळणार आहे. एवढ्या डिटेलमध्ये आपल्या PDFला सोडून कुठेच मिळणार नाही, 100% खात्री देतो. विज्ञानमधील 500 क्वेश्चन्स आपल्याला MCQ टाईपमध्ये मिळणार आहेत. इतिहास सॉरी भूगोलवरील असो, अर्थशास्त्र असो, जनगणना 2011 असो, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान, सरन्यायाधीश या सर्वांवरील MCQ आपल्याला PDFमध्ये मिळणार आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे PDFला घेण्यासाठी काय करायचं आहे, या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी तर नक्कीच करायचं आहे, मी आपली वाट पाहत आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करण्याची एक रिक्वेस्ट तुमच्या सर्वांना करू इच्छितो, कारण तुम्ही जेव्हा सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल त्यासाठी. आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन नक्कीच दाखवायचा असतो. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.